आनंद तर खूप होतोय, यामागं कष्ट होते. आज बघितलं गेलं तर कुस्ती हा खेळ प्राचीन काळापासून चालू आलेला आहे. आपल्या महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पदस्पर्शाने पावन झाले या महाराष्ट्राच्या या मातीत आणि pune जिल्ह्यात माझा जन्म झालेला आहे. त्यामुळं आज या ठिकाणी कुस्तीला प्राचीन काळापासून चालू असल्यामुळे कुस्तीचा मला धडे लहानपासूनच मिळत गेलेली आहे आणि आज या ठिकाणी त्या लाल मातीने मला खूप काही दिलं आहे. त्या लाल मातीशी मी एकनिष्ठ राहिल्यामुळे आज मला या ठिकाणी आज आपल्या महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, यांच्या हस्ते मला आज या ठिकाणी लेटर देण्यात आलेलं आहे. मी सरकारचा खूप मनापासून आभार मानतो. येणाऱ्या काळात नक्की त्याचा खेळाडूंना फायदा होईल.
सर, हा संपूर्ण प्रवास कधी तुम्हाला अधिकारी, सरकारी अधिकारी होईल असं कधी वाटलं होतं का? आणि मग का फक्त कुस्तीच खेळायची होती आणि थेट हा अधिकारीचा एक हे आलेलं कसं?
लहानपणापासून एक वाटत होतं की बाबा जीवनात आपण या क्षेत्रात उतरलो तर काहीतरी केलं पाहिजे आणि ते लाल मातीची निष्ठा असल्यामुळे लाल माती कधीच काही कमी पडून देत नाही. ते आज या तुम्हाला या ठिकाणी या रूपात बघायला भेटलेलं आहे.